नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण एक अशी रेसिपी करणार आहोत, ती झटपट होणारी आहे आणि मुलांच्या आरोग्यासाठी पण चांगली आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर जी रेसिपी आपण बनवणार आहोत ते आपण आप्पे बनवणार आहोत. आता आप्पे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात, रव्याचे असतात, पोह्याचे कोण बनवतं, अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आप्पे बनवले जातात. तर तोच प्रकार आपण एक बनवणार आहोत, ते म्हणजे आपण बाजरीच्या पिठाचे आप्पे बनवणार आहोत. तर इथं मी 1 कप बाजरीचं पीठ घेतलं आहे. हे मुलांच्या आरोग्यासाठी आहे. काय काय मुले बाजरीचं पीठ खात नाही, भाज्या खात नाही, तर ह्या कारणामुळे आपण हे मुलांच्या पोटात अशा प्रकारे हे भाज्या आणि हे बाजरीचं पीठ आपण त्यांना देऊ शकतो. तर मी 1 कप बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि इथे काय भरपूर भाज्या घेतल्यात मी. इथे गाजर घेतलं आहे मी, एक म्हणजे मोठं गाजर अर्धं घेतलं आहे किसून. इथं कोबी घेतला आहे मी किसून, शिमला मिरची घेतली एवढी ही एक वाटी, आणि फरसबी घेतली ही वाटी, अद्रक थोडं घेतलं आहे किसून, मिरचे 2 घेतलेत अशा चिरून, आणि कोथिंबीर. आणि इथं आपल्याला तीळ लागणार आहेत, ते सफेद आपले गावरान तीळ घेतलेत मी, आणि दही. तर आता आपण हे बॅटर तयार करणार आहोत. तर हे गाजर पहिलं टाकून घेते, ही कोबी, काय काय मुलं कोबी खायला मागत नाही, अशा काय काय आपण ज्या भाज्या वापरतो ते मुलं खात नाही. तर अशा प्रकारे आपण ह्या आप्पे करून मुलांना द्यायचं. हे आवडीने खातील, कोण बोलणारच नाही नको म्हणून. फरसबी आणि हे पौष्टिक पण आहेत. ह्या भाज्या मुलांच्या पोटात गेल्याच पाहिजेत. मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता तिखट म्हणजे. आणि ही भरपूर कोथिंबीर घेतली मी. आता इथे आपल्याला 2 चमचे तीळ टाकायचे आहेत आणि 2 चमचे दही टाकते. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर हे बेटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर भाज्या सगळ्या एकत्र झाल्या पाहिजे पिठामध्ये, म्हणून मी हाताने करते. आणि आता पाणी टाकून आपल्याला हे बेटर तयार करून घ्यायचं आहे.
हाताने सगळं एकजीव होतं चांगलं. बाजरीची भाकरी खायला नाही मला मागत. हे आप्पे जर केले ना तुम्ही तर ते आवडीने खातील. त्याशिवाय आपण याच्यात भरपूर भाज्या पण टाकलेल्या आहेत. हे पौष्टिक आप्पे आहेत. आता हे बेटर आहे ना आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. हे मी एक ग्लास पाणी घेतले, तुम्हाला पुढे सांगते मी किती मला पाणी लागते एक कपाला. हे बघा, हे आपलं बेटर तयार झालेलं आहे. हे बघा, आता लास्टची टीप, आपल्याला याच्यात थोडा विनो टाकायचा आहे. म्हणजे मी एक पॅकेट घेतलं आहे, त्यातलं मला अर्ध पॅकेट टाकायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, अर्ध पॅकेट टाकलेलं आहे, अर्ध पॅकेट ठेवते. ह्याच्यावरती थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे आता हलवून घ्यायचं आहे. हे पूर्ण सगळं मिक्स होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे असं, आणि लगेच आपल्याला आप्पे करायला सुरुवात करायची. असं एका लाईनीनेच आपल्याला फेटून घ्यायचं आहे. हे बघा, हे जेवढं जास्त फेटेल ना तेवढं आप्पे आहेत ना एकदम मऊसूत होतात आणि मस्त जालीदार होतात. मी 2-3 मिनटं तर हे फेटून घेते. तर हे बघा, इथे मी 5 मिनटं फेटून घेतलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता आपलं बॅटर किती एकदम सैलसर झालेलं आहे मगाचपेक्षा. इथपर्यंत आपल्याला असं हे फेटून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं आहे. आपण आता आप्पे बनवायला सुरुवात करूया. आता मी गॅस पेटवते. हे आपलं आप्पे पात्र आहे ते गॅसवर ठेवते, जरा गरम होऊन द्यायचं. आणि हो, हे बघा, एक ग्लास मी पाणी घेतलेलं, पाऊण ग्लास मला पाणी लागलं आहे आणि एवढं उरलेलं आहे. आता मी याच्यामध्ये तेल टाकून घेते. गॅस बारीक केला आहे आणि थोडं थोडं तेल पण टाकून घेते. हे दिसायला पण मस्त दिसतात आणि खायला पण एकदम चविष्ट लागतात. हे आप्पे तुम्ही करून बघा बाजरीचे, एकदम पौष्टिक आहेत आपल्यासाठी पण आणि मुलांसाठी पण.
पहिला आहे ना कडेलाच असं टाकून घ्यायचं आणि नंतरला मधच्या भागात टाकायचं, कारण मधला भाग पहिला जास्त गरम झालेला असतो ना. एकदम फुल भरून नाही टाकायचं, कारण ते फुलतात नंतरला. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. गॅस बारीक केलेला आहे मी. थोडं झाकण काढते, बघूया आपले आप्पे झालेत काय. चला बघूया आपले आप्पे झालेत काय. तर हे बघा, हे आप्पे सहजपणे निघतायत असे. हे बघा, आता ह्याच प्रकारे आपण सगळे आप्पे तयार करून घेऊया. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि मुलांना बनवून द्या. ही एकदम साधी सोपी पद्धत आहे माझी आणि पौष्टिक पण आहेत. याच्यात खूप साऱ्या आपण भाज्या टाकल्यात आणि त्याशिवाय बाजरीचे आप्पे आहेत, खायला पण छान लागतात. आपण तिलाचा पण वापर केला याच्यामध्ये. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. ते आपल्याला थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं, कारण कसं आहे बारीक गॅसवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे बाजरीचं पीठ आहे ना, ते शिजलं पाहिजे चांगलं, त्याच्यामुळं बारीक गॅसवर शिजवायचं. हे बघा, आणि हे असे फुगलेत ना तर असा जरा मध्ये असा दाब द्यायचा, म्हणजे आतून पण चांगले शिजतात. असा प्रत्येक आप्याला असा दाब द्यायचा. आता हे सर्व आप्पे आपण असंच करून घेऊया. तर हे बघा, इथं आपले आप्पे तयार झालेत, मी काढून घेते आणि दुसरे पण असेच बनवू. तर अशा प्रकारे आपले हे बाजरीचे आप्पे तयार झालेले आहेत. तोडून दाखवते. हे बघा, मस्तपैकी अशा लाल चटणीबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर तुम्ही चव करू शकता. घरी मुलं करा तुम्ही आणि मुलांना बनवून द्या. हे पौष्टिक आहेत. आपण ह्याच्या भाज्या भरपूर वापरलेल्या आहेत, त्याशिवाय तीळ आहेत, थंडीचे दिवस आहेत. तर हे आप्पे करून तुम्ही मुलांसाठी बनवा, तुम्ही पण खा आणि कमेंट करून मला नक्की सांगा ती कशी रेसिपी वाटली. आणि हो, पहिलं हे आप्पे जेव्हा तुम्ही आप्पे तवा ठेवाल गॅसवरती तेव्हा आप्पे तवा चांगला तापला पाहिजे, तेव्हाच तुम्ही ते आप्पे त्याच्यामध्ये सोडा. आणि नंतरला आपल्याला हे बारीक गॅसवरती बनवून घ्यायचे आहेत. पलटी करण्यासाठी जास्त घाई करू नका, नाहीतर मग ते मोडले जातात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.